त्यातील तेराशे चौऱ्याण्णव गावापैकी तब्बल सहाशे छप्पन्न गावामध्ये स्मशानभूमीच अस्तित्वात नाही आहे. त्यामुळं पावसाळ्यामध्ये जे भूमिहीन आहेत किंवा ज्यांच्याकडे जमीन नाही आहे त्यांना अंत्यसंस्कार करण्यासाठी अडचण येते. मग कधी पावसाळ्यामध्ये ताडपत्री असेल, पत्र्याच्या याच्या खाली काही काही ठिकाणी आहे स्मशानभूमी दहा पंधरा वर्षापूर्वी बांधलेली, मात्र त्याची दुरावस्था झालेली, ते बांधकाम ढासळलेलं आहे, पत्र्याचे शेड उडून गेलेले आहेत. मात्र या ठिकाणी पाहिलं तर बीड तालुक्यातली महाजनवाडी या ठिकाणी गाव आहे. गावापासून तब्बल अडीच किलोमीटर अंतरावर गायरान जागी या ठिकाणी स्मशानभूमी बांधलेली आहे सात आठ वर्षापूर्वी आणि या स्मशानभूमी आतापर्यंत एकही अंत्यसंस्कार झालेला नाही. प्रश्न असा पडला आहे की शासनाचा जो निधी जो आहे, एकीकडं गावामध्ये स्मशानभूमी नाही आहे आणि दुसरीकडं अडीच किलोमीटर अंतरावर जे वापरत नाही त्या ठिकाणी तब्बल खर्च केला जातो. त्यामुळे संबंधित प्रकरणामध्ये संबंधित जे ग्रामसेवक, गाव पुढारी असतील किंवा शासनाचे अधिकारी जे असतील त्यांनी याचा विचार केला नाही का? हा शासनाच्या पैशाचा अपव्यय नाही का? कारण एका ठिकाणी दुरावस्था असताना, उघड्यावर अंत्यसंस्कार होत असताना आणि वापरत नसलेल्या स्म- स्मशानभूमी हा शासनाच्या अनागोंदी कारभाराचा अजब नमुना आहे. स्मशानभूमी जी आहे समजा वगैरे आता पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की उघड्यावर स्मशानभूमी आहेत, अं, अंत्यदेह विधी जे आहेत समजा उघड्यावर करावं लागतं, ताडपत्री काम कधी. ह्या महाजनवाडी गावामध्ये ही स्मशानभूमी जी आहे इथं अंत्यविधी झालेली नाही वगैरे, वापरत नाही वगैरे, काय सांगतात नेमकं याच्याविषयी?
अ, साहेब, या ठिकाणी असा प्रकार आहे की पहिले आमच्या गावाच्या जवळ अ, जुनी स्मशानभूमी होती गावठाणपाशी. त्या ठिकाणी पण श- अ, कालांतराने शेतकऱ्यांनी आपोआपले जागा तिथं पूर्ण बांध बंदिस्ती केल्यामुळं त्या ठिकाणी ती स्मशानभूमी राहिलेली नाही. त्याला मसनवटा जुना म्हणत होते, पण शेतकऱ्यांनी आपापले घरं वगैरे त्या ठिकाणी बांधलेत. पण त्या कालांतराने नंतर अ, बऱ्याच ठिकाणी असा प्रश्न येतो की आम्ही ज्यांना भूमिहीन जमीन आहेत त्यांना कोणी नदीच्या कडेवर किंवा अगर एखाद्याच्या शे भावकीच्या शेतामध्ये असं केलं जातं. आणि ही जी आत्ता बांधलेली आहे या सात आठ वर्षापूर्वी, कारण ह्याचाही अडीच किलोमीटर अंतर असल्यामुळं कुठलाही ह्याचा फायदा होत नाही. पण कारण कुठल्याच येणं जाणं शक्य होणार नाही. आता सध्या जे आपापले शेतकरी जे आपापल्या शेतामध्ये नेऊन अंत्यविधी करतात.
आणि हे लोखंडी साचा वगैरे काय वगैरे काय?
या ठिकाणी पाठीमागे नवीन बांधला असताना त्या ठिकाणी ब- तो साचा बांधलेला होता.
हम्म.
पण एक अ, महिना आठ दहा दिवस पंधरा दिवसापूर्वी म्हणजे मागच्याच कधी गेला हे काय म्हणजे कोणी उचलून नेला का काय केलं त्याचं काय कोणाला ठाव पत्ता नाही, नाही सांगता येणार.
सांगता येणार सांगता येईल नेमकं ही स्मशानभूमी वापरत नाहीये वगैरे?
कारण या ठिकाणी बऱ्याच वर्षापूर्वी माझ्या गावामध्ये गावठाणजवळ स्मशानभूमी होती आणि त्या ठिकाणी चिंचाच्या झाडाखाली ते त्या ठिकाणी अंत्यविधी होत होते. पण कालांतराने सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जागा हस्तगत केल्याने, बांधबस्ती झाल्याने अ, आपापल्या जागा हस्तगत केल्याने घरं बांधले, कोणी गाईचे कोटे बांधले, त्यामुळे त्या ठिकाणी जागा शिल्लक राहिली नाही. आणि भूमिहीन गावातले जे कोणी भूमिहीन आहेत त्यांच्यासाठी त्यांनी आपोआपल्या शे- कोणाच्या ना- नातेवाईकाच्या शेतामध्ये किंवा नदीच्या कडेला किंवा अशा ठिकाणी अ, आपोआपले अंत्यविधी केलेला आहे. आणि जे सध्या ज्यांना शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी प्रत्येकाने आपोआपल्या शेतामध्ये अंत्यविधी प्रत्येक माणसाचे मयताचे केलेले आहेत. आणि ही जी स्मशानभूमी एक दहा आठ दहा वर्षापूर्वी बांधकाम केलेले, त्या टायमाला त्या ठिकाणी तिथं ते ट्रॅक्चर मांडलेलं होतं. कारण बऱ्याच कालांतराने मग ते कधी चोरी गेलं किंवा कोणी नेलं किंवा काय केलं याचा कुठलाही ठावपत्ता नाही. आणि माझं गाव गावापासून हे गायरान अडीच किलोमीटर अंतरावर असल्यामुळं या ठिकाणी गावातले कुठलेही अंत्यविधीसाठी या ठिकाणी मयताला आणत नाहीत.